नमस्कार, आपल्या किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. उद्या ईस्टर आहे, सण जोरदार साजरा करायचा आहे आणि पार्टीसाठी काहीतरी हवं आहे, त्यामुळे मी आज चिकन चिली बनवत आहे. हॉटेल स्टाईल म्हणणार नाही आहे, त्याहुनही खूप वेगळी घरगुती पद्धतीने फ्रेझी फ्रेंझीची रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करीत आहोत. तर सर्वात आधी आपण चिकन चिलीसाठी पकोडे तयार करणार आहोत. दोन किलो chicken घेतलेला आहे. सुरुवातीला चवीनुसार मीठ लावायचं. त्यानंतर ह्यामध्ये सहा tablespoon ginger garlic paste, दोन टीस्पून black pepper powder, दोन टीस्पून red food colour, तीन टेबलस्पून सोया सॉस, पाच ते सहा tablespoon red chilli sauce, सहा टेबलस्पून टोमॅटो केचप. त्यानंतर हे सगळे सॉस आपल्याला चिकनला मॅरिनेट करून घ्यायचे आहेत. असा स्टँडर्ड चमचा सगळ्यांच्याच घरामध्ये असतो, तर ह्याच एका चमच्याने सगळ्या सॉसचं प्रमाण घ्या. आणि हे जे मी तुम्हाला प्रमाण सांगितलेलं आहे हे अचूक प्रमाण आहे. ह्याने पकोडे एकदम भारी बनतात. तुम्हाला जरी चिली बनवायची नसेल ना, तर फक्त पकोडे घ्या आणि पार्टी करा, तरीसुद्धा खूप सुंदर पार्टी होणार तुमची. chicken लेग्स चांगले शिजण्यासाठी असे कट्स द्यायचे की ते आतपर्यंत chicken व्यवस्थित शिजते. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा कप कॉर्नफ्लॉवर आणि अर्धा कप मैदा. जेवढं कॉर्नफ्लॉवर तेवढंच मैदा. मैदा आणि कॉर्नफ्लॉवर घातल्याने चिकनची कोटिंग चांगली होते आणि chicken मस्त क्रिस्पी तयार होते. आता chicken फ्राय करायच्या वेळेला ह्यात दोन अंडी घालायची दोन किलो चिकनसाठी. आणि मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. मी घेतलेली कढई बिडाची आहे. ह्यामध्ये chicken मस्त फ्राय होते. तुमच्याकडे नसेल तर ह्यामध्ये नक्की इन्व्हेस्ट करा. तेल गरम होते तोपर्यंत मला तुम्हाला एक सांगायचं आहे, चिकनला मॅरिनेट केल्यानंतर एक तासभर तरी ठेवा, त्याने चिकनची चव एनहान्स होते. मी अगोदर सांगितल्याप्रमाणे chicken फ्राय करायच्या वेळेला अंडं ॲड करायचं. अंडं नसेल आवडत तर करू नका ॲड, पण अंडं ॲड केल्याने chicken सॉफ्ट होण्यास मदत होते. तेल चांगलं गरम झालेलं आहे. एक एक करून chicken ह्यामध्ये सोडा आणि मी आता तुम्हाला सांगते कशा पद्धतीने फ्राय करायचं. chicken तेलात सोडल्यानंतर ह्याला लगेच फिरवू नका. पाच मिनिटे हाय फ्लेमवरती असंच राहू द्या. मी मीडियम बर्नर घेतलेला आहे. मीडियम बर्नरवरती त्याची हाय फ्लेम ठेवलेली आहे. chicken मॅरिनेट करताना मी ह्याला लिंबाचा रस लावलेला नाही, कारण आपण ह्यामध्ये टोमॅटो केचप ॲड केलेला आहे, ज्याने टँगीनेस येणार. पाच मिनिटानंतर chicken अशा पद्धतीने वर खाली करा आणि एकसारखं दोन ते तीन मिनिटांनी ह्याला वर खाली करत राहा, जेणेकरून ते सगळ्या साईडून एकसारखं व्यवस्थित शिजलं जाईल. chicken व्यवस्थित शिजायला टोटल तेरा ते पंधरा मिनिटं लागतात. सुरुवातीचे पाच मिनिटं काहीच करायचं नाही, असंच ठेवून द्या, कारण ते जर तुम्ही लगेच फिरवलं ना chicken चिकटून बसते. त्यामुळे त्याचा मसाला व्यवस्थित सेट झाल्यानंतरच त्याला फिरवायचं. तेरा मिनिटानंतर आपलं chicken मस्त फ्राय झालेलं आहे, पकोडे तयार झालेले आहेत. मी आता एका जाळीच्या भांड्यात काढून घेते. तुम्ही बोनलेस चिकनसुद्धा घेऊ शकता, त्यासाठी स्मॉल पीसेस करा. हे मी मीडियम पीसेसमध्ये कट केलेलं आहे, हे बोनलेस नाही आहे.
अशा पद्धतीने सर्व chicken फ्राय करून घ्या. मी टोटल चार बॅचमध्ये फ्राय केलं. जास्त गर्दी करायची नाही chicken फ्राय करताना, कारण त्याला व्यवस्थित जागा मिळाली पाहिजे शिजण्यासाठी. हे पकोडे आपल्या सर्वांसाठी आणि खास करून लहान मुलांना खूप आवडतील असे आहेत. आता मी तुम्हाला एक चिकनचा पीस क तोडून दाखवते. तोडतानाच तुम्हाला कळलं असेल किती सॉफ्ट हे chicken शिजलेलं आहे. त्यावरचं कोटिंग बघा, अगदी जाड कोटिंग नाही आहे, व्यवस्थित कोटिंग आलेलं आहे. म्हणजे मी जे कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याचं प्रमाण सांगितलेलं आहे ना, ते योग्य आहे. आणि मस्त तोंडात घातल्यानंतर विरघळेल, चावायला काहीच तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही असं हे chicken शिजलेलं आहे. घरामध्ये आजी आजोबा असतील ना, त्यांना हे पकोडे नक्की खायला द्या. चावायला त्यांना काहीच प्रॉब्लेम होणार नाही, इतकं सॉफ्ट हे chicken तयार झालेलं आहे. Frezy-Frenzy's kitchenवर अशा चमचमीत बऱ्याच रेसिपीज अपलोड झालेल्या आहेत आणि पुढे नवनवीन रेसिपीज मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी सुरुवातीलाच आठवण करून देते. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि हे बघा, chicken इतकं सॉफ्ट झालेलं आहे ना, खूप जबरदस्त पकोडे खायला खूप मज्जा येते. आता आपण चिलीची तयारी सुरुवात करू. चिली चिकन चिली बनवण्यासाठी मी पटकन सांगते कोणकोणत्या भाज्या आपल्याला लागणार आहेत. हिरव्या कांद्याची पात घेतलेली आहे, कांदा घेतलेला आहे जो नॉर्मल आपण घरामध्ये यूज करतो, हिरवी मिरची, कॅप्सिकम, टमॅटो हे सगळे अशा पद्धतीने मी कट करून घेतलेले आहे. मला माझ्या नवऱ्याने ह्या सगळ्या भाज्या मस्त कट करून दिलेल्या आहेत. तुम्ही क्यूब्समध्ये सुद्धा कट करू शकता, तुमच्या चॉईसवरती आहे. कोथिंबीर आणि हिरव्या कांद्याची पातसुद्धा बारीक चिरून घेतलेली आहे. या सगळ्या भाज्या मी आधी स्वच्छ धुवून घेतल्या आणि नंतर कट केल्या. चिलीसाठी आलं लसणाची पेस्ट न घेता चॉप करून घ्यायचं. एक टेबलस्पून आलं आणि एक टेबलस्पून लसूण आपल्याला तेलावरती मस्त परतून घ्यायचं आहे. चिकन चिली बनवण्यासाठी मी लोखंडी कढईचा वापर करीत आहे. गॅस तुम्हाला हाय फ्लेमवरच ठेवायचा आहे. मस्त आलं लसूण परतून झाल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला घालायचा आहे कांदा. कांदा आपल्याला हंड्रेड पर्सेंट शिजवायचा नाही आहे, मी तुम्हाला आता सांगते कितपत तुम्हाला शिजवायचा आहे. कांदासुद्धा मस्त फ्राय करत राहा. जेव्हा तुम्ही अशा कढईचा वापर करणार, हाय फ्लेमवर गॅस ठेवणार, तेव्हा तुम्हाला एकसारखा परतत राहायचा आहे, त्याला असं सोडून देऊ नका. आता तुम्हाला दिसेल आलं लसूण आपण तेलावरच परतून घेतलं आणि थोडं चिकटलेलं होतं, त्यासाठी काय करायचं, अगदी थोडासा पाणी घालायचं आहे. बघा सगळं सुट्टं झालं कढईपासून. असा तुम्हाला कांदा परतून घ्यायचा आहे, क्रंची राहायला पाहिजे तो चिलीमध्ये. आता ह्यामध्ये घालायचं आहे कॅप्सिकम. कॅप्सिकमसुद्धा कांद्याप्रमाणेच तुम्हाला शिजवून घ्यायचं आहे आणि लगेचच ह्यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा घाला, त्याने मस्त चव येते चिलीला. ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत लहान मुलांसाठी तर नका घालू. यामध्ये आता ॲड करीत आहे टमॅटो. टमॅटोने चिलीला मस्त टँगीनेस येतो. काही ठिकाणी टमॅटो नाही घालत चिलीमध्ये, पण टमॅटो चिलीमध्ये घातल्यानंतर चिकन चिली ज्यूसी होते आणि त्याला चवसुद्धा सुंदर येते.
आता मी तुम्हाला दोन किलो चिकन चिलीसाठी लागणाऱ्या भाज्यांचं अचूक प्रमाण सांगते. दोन मोठ्या साईजचे किंवा तीन मीडियम साईजचे कांदे, तीन हिरवे कांदे, त्यानंतर दोन मोठ्या साईजचे किंवा चार मीडियम साईजचे टमॅटो, सहा कॅप्सिकम. या सगळ्या भाज्यांचं प्रमाण मी अचूक सांगितलेलं आहे. आणि ह्यामुळे काय होते, एवढ्या भाज्या घेतल्यानंतर ना चिलीचा मसाला मस्त तयार होतो. त्यानंतर ह्यामध्ये आपल्याला लगेचच ॲड करायचं आहे एक टीस्पून ब्लॅक पेपर पावडर, दोन टेबलस्पून सोया सॉस, दोन टेबलस्पून रेड चिली सॉस आणि दोन टेबलस्पून टमॅटो केचप. हे सगळे सॉस ॲड केल्यानंतर ह्या भाज्यांमध्ये मस्त याला पाच मिनिटभर परतून घ्या, व्यवस्थित शिजू द्या. हा चिलीचा मसाला इतका सुंदर लागतो, चवीला एवढा भारी लागतो की तुम्ही तांदळाच्या भाकरीसोबत, चपातीसोबत असंच खाऊ शकता किंवा तुम्ही हाच मसाला वापरून एक मशरूम, पनीर किंवा इतर कोणत्याही प्रकारच्या चिली बनवू शकता. आता शेवटी काय करायचं, यामध्ये हिरव्या कांद्याची पात घालायची आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मस्त ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं, सॉते करायचं. चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे मी, तुम्ही शेवटी चव घ्या, तुम्हाला जर मीठ कमी वाटत असेल तर ॲड करा. आता ह्यामध्ये आपल्याला तयार केलेले पकोडे घालायचे आहेत आपल्याला चिकनचे आणि मस्त ह्या मसाल्यामध्ये कोट करून घ्या, व्यवस्थित परतायचे आहेत जेणेकरून हा मसाला सगळ्या चिकनला एकसारखा कोट होईल. आणि मला बोलायची गरजच नाही आहे, इतकी भारी सुंदर चिली तयार झालेली आहे, बघूनच तुम्हाला कळतंय की खूपच सुंदर. शेवटी यामध्ये हिरव्या कांद्याची पात आणि कोथिंबीर घालून मस्त गरमागरमच सर्व करा आणि फॅमिलीसोबत पार्टी करायला बसा. उद्या सणाला ही Frezy-Frenzy's kitchenची चिकन चिली नक्की बनवा आणि जोरात सण साजरा करा. आपली ही रेसिपी तुमच्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. व्हिडिओ पाहायला तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईबच्या बाजूला असलेली छोटीशी घंटीसुद्धा वाजवा, म्हणजे पुढे ज्या रेसिपीज येणार आहेत त्या सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील आणि कोणतीही रेसिपी तुम्ही मिस करणार नाही. आम्ही ही चिकन चिली मस्त गरमागरम तांदळाच्या भाकरीसोबत खाल्ली. या चिलीचा कलर, टेक्स्चर बघा किती सुंदर आलेला आहे. या मी बनवलेल्या चिकन चिलीला तुम्ही मला दहापैकी किती मार्क्स देणार कॉमेंटद्वारे नक्की कळवा. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून आभार. आपण लवकरच अजून एक सुंदर रेसिपी घेऊन येत आहे. तोपर्यंत खुश राहा, स्वतःची काळजी घ्या.